गोपाळ गणेश आगरकर हे एकोणिसाव्या शतकात होऊन गेलेले भारताचे महत्त्वाचे विचारवंत, लेखक आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. आगरकर हे लोकमान्य टिळकांचे साथीदार होते. टिळकांनी सुरू केलेल्या अनेक उपक्रमांमध्ये आगरकरांचा महत्त्वाचा सहभाग होता. ते केसरी या मराठी वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. Deccan Education Society, New English School, Fergusson College या संस्थांच्या उभारणीत त्यांचा सुद्धा वाटा होता. तेथे ते शेवटपर्यंत मुख्याध्यापक होते. आगरकरांनी भारतीय समाजात बदल घडावेत म्हणून फार प्रयत्न केले. त्यांचा जातीभेद, अस्पृश्यता आणि अशा भारतीय समाजातल्या अनिष्ट प्रथांना विरोध होता. त्यामुळे याविरुद्ध जनजागृती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. लोकमान्य टिळकांनी त्यांचे अशाच विषयावरून मतभेद झाले. आगरकरांच्या तुलनेत टिळक पारंपरिक विचारसरणीचे होते. सरकारी पातळीवरून धार्मिक बाबींमध्ये लुडबुड केली केलेली त्यांना आवड नसे. त्यांचा मुख्य भर ब्रिटिशांना येथून घालवून स्वातंत्र्य मिळवण्यावर होता. समाजसुधारणा आपल्या आपण नंतर करता येतील असं त्यांचं मत होतं. या उलट आगरकरांना असं वाटत होतं की समाजाला सुधारण्याची जास्त गरज आहे. आपला समाज परिपक्व नाही. आधी समाज सुधारणा करून समाजाला प्रगल्भ करावं आणि मग स्वातंत्र्य मिळावं, तसं त्यांचा वापर चांगल्या प्रकारे होईल. या मतभेदामधून आगरकर टिळकांपासून वेगळे झाले. त्यांनी सुधारक नावाने आपले स्वतःचे पत्रक सुरू केले. दुर्दैवाने त्यांना आपले कार्य जास्त दिवस करता आले नाही. त्यांना लहानपणापासून दम्याचा त्रास होता. त्यातूनच त्यांचा सतरा जून अठराशे पंच्याण्णव रोजी वयाच्या अडतीसव्या वर्षी मृत्यू झाला. भारताचे हे महत्त्वाचे विचारवंत फार अल्पायुषी ठरले. स्वातंत्र्याआधी की सुधारणा आधी हा वाद तितका सोपा नाही. ब्रिटिशांनी भारतीयांवर केलेला अत्याचार, जालियनवाला बाग हत्याकांड, दुसऱ्या महायुद्धात भारताकडे जाणूनबुजून केलेल्या दुर्लक्षामुळे पडलेला कृत्रिम दुष्काळ पाहिले तर वाटते स्वातंत्र्य असते तर असे प्रकार घडले नसते. पण स्वातंत्र्यानंतर आपल्या सरकारचा भ्रष्ट कारभार, सुधारणांबाबतची समाजाची उदासीनता, आजही होत असणारा जातीभेद किंवा लिंगभेद, जाती आणि धर्मांवर आधारित राजकारण हे पाहिलं की वाटतं की आगरकरांच्या म्हणण्यातही तथ्य होतं. आपला समाज नैसर्गिकदृष्ट्या फार प्रगल्भ नव्हता आणि आजही नाही. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.